गेल्या काही दिवसापासून पोलिसांचे जे व्यस्तता चालू आहे, बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूवरती, तर त्या पोलिसांच्या व्यस्ततेचा फायदा घेऊन बाजारपेठ झालं, खडकपाडा झालं, महात्मा फुले पोलीस स्टेशन झालं, यांच्या हद्दीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं. तर याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या डीबीच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली. त्याच्यावरून त्यांनी पाठपुरावा केला असता CR number 939/2004मध्ये काही जे चोरी झाली होती बाईक, तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली तर त्यावरून आपण आरोपी कुणाल राजेश साबळे यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक सखोल विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली त्यांनी मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील 2 मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमधली एक मोटरसायकल आणि रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे पंचासहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकवर केल्या आहेत. त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.